नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, दिल्लीमध्ये जे अखिल भारतीय Marathi साहित्य संमेलन होतं, या संमेलनामध्ये सध्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत असलेल्या नेत्या Neelam Gorhe यांनी जे विधान केलं त्यानंतर आपण पाहतोय की प्रचंड प्रमाणात गदारोळ निर्माण झाला आणि गेले 2 दिवस हे प्रकरण जे आहे ते चिघळलेलं आहे असं आपल्याला दिसून येतं. Neelam Gorhe जे आहेत त्या काय म्हणाले आपण सगळ्यांनी ऐकलेलंच आहे की ठाकरेंच्या म्हणजे ज्या वेळेला त्या पक्षात होत्या उबाठा गटामध्ये, तेव्हा त्या संदर्भामध्ये बोलताना त्यांनी ते विधान केलं होतं की ठाकरेंकडून एखादं पद देण्यासाठी 2 मर्सिडीज ज्या आहेत त्या मागितल्या जात होत्या, अशा पद्धतीचा आरोप त्यांनी केला. आणि तो आरोप केल्यानंतर स्वाभाविकच उबाठा गटामधून प्रचंड संताप आणि चीड व्यक्त करण्यात आली आणि ती स्वाभाविकच होती, कारण एकेकाळी याच Neelam Gorhe यांना 4 वेळेला आमदारकी या पक्षाने दिलेली आहे विधान परिषदेची, तर एवढे मानमरातब दिल्यानंतर सुद्धा, एवढी संधी दिल्यानंतर सुद्धा त्यांच्याकडून असं विधान आल्यामुळे उबाठा गटामध्ये त्याविषयी संताप व्यक्त होणं हे स्वाभाविकच आहे. आता या संदर्भामध्ये कोण चुकलेलं आहे, कोणाचं बरोबर आहे याविषयी वाद निर्माण होऊ लागलेले आहेत. शरद पवारांनी याबाबत पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेमध्ये Neelam Gorhe यांनी हे विधान करणं अनावश्यक होतं, हे भाष्य त्यांनी करायला नको होतं साहित्य संमेलनाच्या मंचावर, असं सांगून Neelam Gorheंच्या या वक्तव्याबद्दल एक प्रकारचा निषेध व्यक्त केला. दुसरीकडे Sanjay Raut जे आरोप करतायत Neelam Gorheंवर किंवा शरद पवारांवर सुद्धा की शरद पवारांनी याबाबत गप्प राहता कामा नये, बोललं पाहिजे, की अशी विधानं साहित्य संमेलनाच्या मंचावर कशी काय केली जातात जिकडे स्वतः शरद पवार हे स्वागताध्यक्ष आहेत, त्यावर सुद्धा शरद पवार म्हणाले की Sanjay Raut यांचं 100% बरोबर आहे. एकंदरीत शरद पवारांनी यातून अंग काढून घेतलं, Sanjay Raut यांना बरोबर ठरवलं, Neelam Gorheंना चुकीचं ठरवलं. भाजपचा याच्यामध्ये प्रश्न येत नाही, काँग्रेसचाही प्रश्न येत नाही. पण ही जी काही आता म्हटलं जाते की चिखलफेक करण्यात आलेली आहे, जी दिल्लीमध्ये या मुलाखती दरम्यान Neelam Gorhe यांनी हा जो चिखल फेकला मातोश्रीच्या दिशेने किंवा उबाठाच्या दिशेने, आणि तो मुंबईत आल्यानंतर हा चिखल इथे लागलेला आहे, तो चिखल पुसून पुन्हा चिखलफेक सुरू झाली जी Neelam Gorheंवर आता करण्यात आलेली आहे.
आणि ती चिखलफेक करताना जसे Neelam Gorhe यांनी आरोप केलेला आहे तशाच पद्धतीचे आरोप हे नीलम गोऱ्हेंवर करण्यात येत आहेत. Sanjay Raut यांनी Neelam Gorhe कशा विकृत आहेत किंवा त्या कशा विश्वासघाती आहेत, नमकहराम आहेत अशा पद्धतीचे शब्दप्रयोग केले आणि ते त्यांना शोभणारेच आहेत, कारण Sanjay Raut अशा पद्धतीचे विधानं जी आहेत ती करतच आलेली आहेत. त्यामुळे त्यांनी तिथे Neelam Gorhe या महिला आहेत किंवा पुरुष आहेत त्याचं भान न बाळगता त्यांनी विधानं केली आणि ते रागाच्या भरात सगळेच नेते जे आहेत ते अशा पद्धतीची विधान आता उबाठा गटाचे नेते विशेषतः हे नीलम गोऱ्हेंवर करतायत. मग त्याच्यामध्ये सुषमा अंधारे आहेत, Sanjay Raut यांनी काही लोकांची नावं घेतली की यांना यांची मुलाखत घ्या, अमुक यांची मुलाखत घ्या, काही लोक उभे सुद्धा राहिले आणि त्यांनी Neelam Gorhe कशा पद्धतीने तिकिटांसाठी पैसे घेत होते अशा पद्धतीचे आरोप केले. Sanjay Raut यांनी तर नीलम गोऱ्हेंवर आरोप केला की लक्षवेधीसाठी सुद्धा ते पैसे आकारत होत्या. आता हे सगळं जेव्हा आपण पाहतोय तेव्हा त्याच्यातून एक प्रकारची करमणूकच होते, बाकी काही नाही, साध्य काहीच होणार नाहीये त्याच्यातून. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाला काहीतरी फायदा होणार आहे, त्या कोणत्या तरी एखाद्या पक्षाचं नुकसान होणार आहे किंवा निवडणुकीत काहीतरी फायदा होणार आहे अशी अजिबात शक्यता नाही. म्हणजे हा जो काय आरोप झाला, एका पदासाठी दोन मर्सिडीज ज्या आहेत त्या घेतल्या जातात, त्यानंतर हे सगळं राजकारण जे आहे ते ढवळून निघालेलं आहे. आणि मग त्याच्यात चिखलफेक जी आहे ती दोन्ही बाजूनी झाली. पहिला चिखल नीलम गोऱ्हेंनी फेकला, त्यानंतर आता Sanjay Raut, सुषमा अंधारे यांनी चिखल फेकायला सुरुवात केली आहे. सुषमा अंधारेंनी तर नीलम गोऱ्हेंची संपत्ती काय आहे, त्यांच्या अंगावरच्या साड्या किंवा त्यांची दागिने हा सगळाच विषय काढला उकरून. आता याच्यात आश्चर्याची गोष्ट आहे की Neelam Gorhe जे आहेत या सर्वसाधारणपणे इतकी वर्ष आपण पाहतोय त्यांची विधानं असतील, त्यांचं भाषण असेल, त्यांचं बोलणं असेल, याच्यामध्ये एक तर संयम दिसून येतो. त्या कधी अशा आक्रमक स्वरूपात जशा सुषमा अंधारे वक्तव्य करतात, एखाद्यावर टीका करतात, तशा पद्धतीची टीका या Neelam Gorhe ज्या आहेत त्या करताना दिसत नाहीत आपल्याला कधी. त्या जेव्हा एकनाथ शिंदेसोबत गेल्या त्यावेळेला त्यांनी आपण जाण्यामागचं काय कारण आहे हे सांगितलं होतं, पण तेव्हाही असे आरोप केले नाहीत. आता मात्र किंवा अगदी एकनाथ शिंदे सुद्धा 40 आमदारांचं गेल्यानंतर त्यांच्या एवढ्या प्रमाणात टीका होते उबाठा गटाकडून. मिंदे म्हटलं जाते, खोकेवाले म्हटलं जाते, भ्रष्टाचाराचे आरोप केले जात आहेत रोजच्या रोज, अत्यंत खालच्या भाषेत टीका होते. पण एकनाथ शिंदेनी कधी मातोश्रीवर आरोप केले नव्हते किंवा उद्धव ठाकरेंवर सुद्धा आरोप केले नाहीत. अनेक वेळेला त्यांनी टीका केली पण ते नाव न घेता टीका केली. असं असताना नीलम गोऱ्हेंनी मात्र जी टीका केलेली आहे त्याने स्वाभाविकच उबाठा गटाला मोठा धक्का बसलेला आहे.
एक तर यांना आमदारकी इतके वेळा दिली तरी त्यांच्याकडून टीका झाली आणि त्यात एक महिला असताना आणि आत्तापर्यंतचा जो काही इतिहास आहे त्यांचा, परंपरा आहे बोलण्याची त्यांची, त्यात कधी अशा पद्धतीचे आरोप झाले नाहीत, त्यांनी असे आरोप करावे आपल्यावर. त्यामुळे स्वाभाविकच सगळ्यांचंच रक्त उसळलेलं आहे आणि त्यातून मग Neelam गोऱ्हेंवर हे आरोप व्हायला लागलेत. पण या सगळ्या याच्यामध्ये एकनाथ शिंदेंचा पक्ष कुठे समोर आलेला नाही. म्हणजे त्यांनी त्यांची बाजू लावून धरलेली आहे, सावरून घेतलेली आहे, नरेश म्हस्के वगैरे बोलतायत त्याच्यावर, पण अर्थात पक्षावर इथे कुठेही चिखलफेक होत नाहीये. चिखलफेक कोणावर होते तर उबाठा विरुद्ध Neelam Gorhe असं हे चित्र आपल्याला पाहायला मिळते. पण त्यातून साध्य काय होते? ही जी चिखलफेक आहे त्या चिखलफेकीमध्ये हे सगळेच बरबटले गेले. लोकांच्या मनातही शंका आली की नेमकं काय होतं, खरोखरच अशा पद्धतीने पैसे घेतले जातात का? अर्थात लोकांनाही ऐकिवात असतंच बऱ्याच वेळेला की अमुक या तिकिटासाठी पैसे घेतले जातात, पदासाठी पैसे घेतले जातात, हे कुठेतरी कुजबूज होत असते बऱ्याच वेळेला. पण लोक त्याकडे काय लक्ष देत नाहीत, कारण लोकांना त्याच्यात कधी त्यात काय पुरावे समोर येत नाहीत किंवा त्याची काय फार मोठी चर्चा होत नाही. पण आत्ता आपण पाहतोय की ही जी चिखलफेक आहे याच्यामध्ये दोघंही एकमेकावर जे आरोप करतायत त्या आरोपातून लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण झालेली. चिखलात हे सगळे बरबटलेले आहेत, पण लोक त्याची मजा घेत आहेत की खरोखर हे घडत असेल का, अशा पद्धतीने पैशांचे व्यवहार असे होत असतील का? त्याची उत्तरं लोकांना मिळणार नाहीत, कदाचित मिळणंच शक्य नाही, कारण हे कधीच कोणी बाहेर येणार नाही. पण निदान चिखलफेक होते समोर हे दिसून येते. आणि आधीच आपण पाहिलं 2019 पासून महाराष्ट्रातलं राजकारण कसं वाईट झालेलं आहे, खराब झालेलं आहे, कलुषित झालेलं आहे. अशा याच्यात हा एक नवीन चिखलफेकीचा प्रकार समोर आलाय. 2019 पासून जे काय आरोप प्रत्यारोप चालू आहेत अत्यंत खालच्या भाषेमध्ये, चिखलफेक तेव्हाही सुरू होती, तो चिखल पुसतायत सगळे, तेवढ्यात हा नवीन चिखलफेकीचा प्रकार समोर आलेला आहे. यातून ना जनतेचं भलं आहे ना महाराष्ट्राचं भलं आहे. त्यात Neelam Gorhe जे आहेत त्यांनी ही एक चूक केली असंच आपण म्हणू शकतो. त्या मंचावर त्यांनी बोलायला नको होतं, पण त्या बोललेल्या आहेत. आता त्यांच्यावर जे काय आरोप होत आहेत ते सुद्धा बोलणं आवश्यक आहे का? जे शब्द वापरले जातात ते बोलणं आवश्यक आहे का, याचाही विचार करायला पाहिजे. पण या सगळ्या निमित्ताने महाराष्ट्रातलं राजकारण सुद्धा बरबटलं गेलं पुन्हा एकदा, आणखी काहीच हाती आलं नाही. या संदर्भात तुम्ही काय विचार करताय ते जरूर लिहा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.